Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नवापूर शहराच्या इतिहासात प्रथमच गड किल्ले बांधणी स्पर्धेचे भव्य आयोजन. इतिहास, कला आणि शौर्याचा संगम, शिवरायांच्या पराक्रमाला मानाचा मुजरा. शिवजयंतीनिमित्त नवापूर नगर परिषदेच्या वतीने शहरस्तरीय गडकिल्ले बांधणी स्पर्धा नवापूर नगरपालिका टाउन हॉल येथे उत्साहात पार पडली. छत्रपती शिवाजी महाराजांचा पराक्रम, गडकिल्ल्यांचे महत्त्व, महाराष्ट्राचा गौरवशाली इतिहास नव्या पिढीपर्यंत पोहोचावा या उद्देशाने स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. ही स्पर्धा मुख्याधिकारी डॉक्टर मयूर पाटील यांच्या मातोश्री सौ सुनंदा पाटील यांच्या संकल्पनेतून राबविण्यात आली. स्पर्धेचे उद्घाटन राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते भरत गावित, लोकनियुक्त नगराध्यक्ष जयवंत जाधव, उपनगराध्यक्ष नरेंद्र नगराडे, सौ सुनंदा पाटील, मुख्याधिकारी डॉक्टर मयूर पाटील यांच्या हस्ते श्रीफळ फोडून करण्यात आले. यावेळी नगरसेवक सी ए वतन अग्रवाल, नगरसेविका संगीता देसले, अमृत लोहार, प्रशासकीय अधिकारी प्रियंका आव्हाड, गट शिक्षणाधिकारी रमेश देसले, प्रकल्प अधिकारी प्रशांत भट, मीनाक्षी भट, कर निरीक्षक विशाल पाटील यांच्यासह नगर परिषदेचे कर्मचारी, शिक्षक, विद्यार्थी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ही स्पर्धा चार गटात घेण्यात आली. इयत्ता एक पहिली ते पाचवी, इयत्ता सहा ते आठवी, इयत्ता नऊ ते बारावी आणि खुला गट. प्रत्येक गटातील प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक विजेत्यांना एकोणवीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी स्मृतिचिन्ह व प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. स्पर्धेत नवापूर शहर परिसरातील विविध शाळातील विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवून रायगड, राजगड, प्रतापगड, सिंहगड, तोरणा, पन्हाळा, सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, देवगिरी, अंजनतारा आदी किल्ल्यांचे आकर्षक वास्तवदर्शी प्रतिकृती साकारल्या. या प्रतिकृती पाहण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली. कार्यक्रमादरम्यान नगराध्यक्ष जयवंत जाधव, मुख्याधिकारी डॉक्टर मयूर पाटील यांनी विद्यार्थ्यांना इतिहासाची जाणीव करून देणे आवश्यक असल्याचे सांगितले. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते भरत गावित यांनी स्पर्धेची पाहणी करून विद्यार्थ्यांचे कौतुक केले. या उपक्रमासोबत शाळेमार्फत निबंध चित्रकला स्पर्धा घेण्यात आली. त्यांचे निबंध चित्र नगर परिषद कार्यालयात जमा करण्यात आले. गड किल्ले बांधणी, निबंध चित्रकला तीनही स्पर्धांचे निकाल जाहीर करून विजेत्यांना एकोणवीस फेब्रुवारी रोजी पारितोषिके देणार असल्याची माहिती मुख्याधिकारी डॉक्टर मयूर पाटील यांनी दिली.
परवा जी एकोणावीस फेब्रुवारीला शिवजयंती आपण साजरी करणार आहोत. जेव्हा वर्षातून शिवजयंती साजरी करत असतो तर दोन तीन दिवस आधीच प्रत्येकाला एक आनंद होत असतो की नवीन वेगवेगळे प्रकारचे कार्यक्रम हे होत असतात आणि त्या दिवशी सुट्टी असल्यामुळे सर्व बालगोपाळांना फार आनंद असतो. सुट्टी असतेच, पण त्या दिवशी जे कार्यक्रम साजरे केले जातात त्या कार्यक्रमात प्रत्येकजण वेगवेगळ्या कार्यक्रमात वेगवेगळे जे उपक्रम राबवले जातात त्याच्यात आपण आज भाग घेत असतो. तर आज आपल्या नवापूर नगरपालिकेचे एकदम धाडसी व्यक्तिमत्व म्हणजे सिंगम म्हणतो आपण, तसे अधिकारी आपल्या पालिकेला लाभलेत. त्यांनी मागच्या आठवड्यात एक संकल्पना मांडली आणि त्यांना आम्ही दो मी आणि उपनगराध्यक्ष नरुभाऊ वतन सर आणि आमची सर्व नगरपालिकेची टीम आणि भरतभाऊ यांनी शून्य मिनिटात होकार दिला. कारण आजपर्यंत बरेचसे अधिकारी आले गेले, पण कोणीच असं म्हटलं नाही की या नवापूर शहरासाठी काहीतरी एक नवीन उपक्रम, एक पायंडा करू. तर माझ्या बालमित्रांना प्रत्येकाला मी एकच विनंती करेल की प्रत्येकाने असे गड किल्ले बनवा की प्रत्येकाचा एक नंबर आला पाहिजे. नंबर तर एका एकाचाच येईल, पण प्रत्येकाने अशी काही तुमच्या अंगी अशी जिद्द ठेवा की माझा किल्ला हा चांगला झाला पाहिजे आणि मला पारितोषिक मिळालं पाहिजे. आणि साहेब, मी अशी विनंती करतो की एक दोन तीन काढूच, पण जे उपक्रममध्ये भाग घेतील त्यांनाही आपण उत्तेजनार्थ म्हणून बक्षीस देऊ, म्हणजे नाराज कोणीच होणार नाही.
शंभर टक्के शंभर
तर माझी सर्व बालमित्रांना शुभेच्छा देतो. चांगले किल्ले निबंध तुम्हाला जे जे दिलेले आहेत सूचना.
जयवंतदादा जाधव तसेच उपनगराध्यक्ष नरुभाऊ नगराळे आणि इथे आपले नगरसेवक वतनदादा सुद्धा आलेले आणि पालिकेचे सर्व स्टाफ, अधिकारी, कर्मचारी आलेले. तर आपण नवापुरात प्रथमच असा हा उपक्रम घेणार आहोत आणि अध्यक्ष महोदय आणि सर्व नगरसेवक मंडळींनी सांगितलं की अतिशय दुजोरा दिलाय उपक्रमाला. आपल्या स्वतःच्या वास्तूमध्ये टाउन हॉलचे शेड म्हणजे जवळपास आज उद्घाटनच समजा, अशा पावन गोष्टीने त्याचं उद्घाटन पण होत आहे. त्याच्यात तुम्ही सगळ्यांनी खूप छान अशा संकल्पना जे केलेले असतील ते किल्ले बनवायचे तर आहेत आणि शिवाय जो किल्ला तुम्ही टीम बनवणार त्याबद्दल तुम्हाला एक दोन मिनिटं सांगायची पण आहे माहिती, हा त्याबद्दल टेन्शन नका घेऊ, पण माहिती सांगायची, ते नेटवरनं पण माहिती घेऊ शकता. आणि तुम्ही जे चित्र किंवा निबंध पण लिहून दिलेले आहेत ते पण आपण इथे कसं तुम्ही कागदावर लिहून दिले, आपण मग ते पुठ्ठ्यावर लावून मग ते सुद्धा इथे लावणार आहोत, म्हणजे ते कव्हर होतील तिथे. आणि तुम्ही सगळ्यांनी खूप आनंदाने उत्साहाने जसे महाराजांचे मावळे किल्ले गड किल्ले बनवले होते त्यांनी, तर तसे तुम्ही सुद्धा बनवायचे आहे. आणि कुठेही कोणाचे धार्मिक भावना दुखावणार नाही असं काही काम आपण करायचं नाहीये ज्याच्यामुळे कोणाच्या धार्मिक भावना दुखतील. महाराजांचे मावळे जसे सर्व जाती धर्मातले होते, सर्वांनी एकत्र येऊन मग हे काम केलं, तसं आपण सर्वांनी एकत्र येण्याची कल्पना यामागे आहे. आणि एक दुसरं हे पण लक्षात ठेवा की आपण गड किल्ले, किती लोक तुमच्यातले गड किल्ले पाहायला गेले आजपर्यंत? ट्रेकिंग वगैरे केलंय दादा? कुठे? सोनगड, प्रतापगडला गेलाय बघा. तर विचार करा, आपल्याजवळ सोनगड आहे, बाकी पण काही किल्ले असतील, तर ते किल्ले आज इतके तीनशे चारशे वर्ष झाले बांधून, तरीही ते टिकून आहे, परंतु आज त्यांची अवस्था खराब झालेली आहे. परंतु आता तुम्हाला जेव्हा कळेल मातीचे किल्ले बनवताना की साधा मातीचा किल्ला बनवायलाही आपल्याला काही तास लागतात, तर त्या काळी इतके वर्ष देऊन मग हे जे गड किल्ले बांधले ते आजच्या पिढीने आपण जतन संवर्धन केलं पाहिजे. तर त्यानिमित्ताने तुम्ही आता नुकताच युनेस्कोनं भारतातले जे काही किल्ले यांना संरक्षित वास्तूचा दर्जा दिलाय, जसा साल्हेरचा किल्ला असो, बाकी किल्ले दिलेले, याचा सुद्धा त्या अनुषंगाने अभ्यास करा तुम्ही. आता मागच्या वेळेस जेव्हा नाशिकला स्पर्धा होती पालिकेमार्फत, हिर सॉरी छत्रपती सेना म्हणून त्यांनी स्पर्धा घेतली होती हिरकणी महोत्सव, आणि त्याच्यात आई प्रमुख तिथे होत्या. काही ती बावीसशे वर्ष म्हणजे केव्हा सम्राट अशोकापासूनचे सुद्धा नाणे आहेत, मग हे सुद्धा आपण लावू. त्याच्या सगळ्यांनी खूप आनंदाने हा उपक्रम साजरा करा. आता तुम्हाला आपण जागा नेमून देऊ, त्या ठिकाणी करायचा, आणि बिलकुल एकदम चढावड अशी नको की याचं हे तसं ते, आपला किल्ला छान कसा होईल असं सगळ्यांनी एक बघा आणि किल्ल्याची छान माहिती घ्या. आणि सर्वप्रथम हा स्पर्धा आयोजित केली त्याबद्दल मग आयोजक आणि तसेच आपल्या सर्व अध्यक्ष महोदय, उपाध्यक्ष महोदय या सर्वांसाठी जोरदार टाळ्या पण होऊन जाऊ दे एकदा.